नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भाषा आणि लिपी ह्यामधला फरक. भाषा हे एकमेकांशी संवाद साधण्याचे माध्यम आहे, तर लिपी हे भाषा लिहिण्याचे माध्यम आहे. जसं की मराठी लिहिण्यासाठी सर्वसाधारणपणे देवनागरी लिपीचा वापर करण्यात येतो, तर इंग्लिश लिहिण्यासाठी सर्वसाधारणपणे रोमन लिपी किंवा लॅटिन लिपीचा वापर करण्यात येतो. उदाहरणार्थ, कसे आहात हे जर देवनागरीमध्ये लिहायचे असेल तर ते असे लिहिले जाते. तसेच कसे आहात हे जर रोमनमध्ये लिहायचं असेल तर ते असे लिहिले जाते. बरेच वेळा आपण एकमेकांना मेसेज करण्यासाठी मराठी हे रोमन लिपीमध्ये लिहितो, परंतु त्याचा गैरसमज आपण असा करून घेतो की आपण मराठी इंग्लिशमध्ये लिहित आहोत. पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला कसे आहात हे रोमन लिपीमध्ये लिहिलेलं दिसेल तेव्हा लक्षात घ्या की ते इंग्लिशमध्ये मराठी लिहिलेलं नसून ते रोमन लिपीमध्ये मराठी लिहिलेलं आहे. मराठी लिहिण्याची अजून एक लिपी किंवा स्क्रिप्ट सर्वश्रुत आहे, ती म्हणजे मोडी लिपी, जी जुन्या पत्रव्यवहारांमध्ये आपल्याला आढळून येते. पण हे तुम्हाला माहिती